आपण पाहत आहात KS NEWS Marathi. बंडगरवाडी लकडेवाडी तालुका जत येथे हॉटेल सत्तर बहात्तर याचे उद्घाटन लकडेवाडी सरपंच पारूबाई ऐवळे व मीरा पडळकर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. हॉटेल सत्तर बहात्तरचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते होणार होते, पण त्यांना ऐनवेळी मुंबईला जावे लागल्याने या हॉटेलचे उद्घाटन लकडेवाडी सरपंच पारूबाई ऐवळे व बीरा पडळकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी उपसरपंच शहाजी बंडगर, माजी सरपंच एकनाथ बंडगर, माजी सरपंच महादेव बंडगर, अशोक ऐवळे, विकास society chairman Bhausaheb Katre, vice chairman Tanaji Lakde, माजी सरपंच गजानन भुसनूर, संचालक राम लकडे, युवा नेते बिराप्पा खोत, ग्रामपंचायत सदस्य बिराप्पा भिसे, युवा नेते ग्रामपंचायत सदस्य राजाराम लकडे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत होते. या उद्घाटन सोहळ्यास लकडेवाडी व पंचक्रोशीतील सर्व मान्यवर उपस्थित होते. KS NEWS Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.